बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्ते, Aone News महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे जीवघेण्या वाहतुकीच्या जुगाड संदर्भातली. जिवंतपणे यमाचं दर्शन अन ऊस वाहतुकीचा जुगाड. सध्या सर्वत्र सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगामात जोरदार सुरुवात झाली आहे आणि रस्त्यावर जुगाड धावू लागले आहे. अशा जुगाडाच्या बेकायदेशीर आणि अनधिकृत वाहतुकीला कोण जबाबदार व या बेकायदेशीर व बेजबाबदार सर्रासपणे सुरू असलेल्या वाहतुकीला कोणाचा वरदहस्त आहे, यावर मात्र अद्याप कुणीही उत्तर देऊ शकलेलं नाही. कारण की क्षमतेपेक्षा जास्त ऊस वाहतूक करण्यासाठी दोन दोन तीन तीन ट्रॉल्यांची जुगाड करून बेकायदेशीर रस्त्यावर ऊस वाहतूक करताना सर्रास हा प्रकार समोर आलेला आहे आणि यामुळे वाहतुकीचे कुठलेही नियम पाळले जात नाही, बेधार्दपणे वाहतूक केली जाते. याच्यामुळे प्रवाशांना बेनाहकपणे मृत्यूला सामोरे जावे लागत आहे, अपघाताचे प्रमाण वाढत आहे. या जुगाडामुळे याची लांबी जादा असल्याने व या लांबीचा अंदाज येत नसल्याने शेजारून जाणाऱ्या येणाऱ्याला याचा कल लक्षात न आल्याने अपघाताचे प्रमाण जादा दिसून आले आहे.